indus valley civilization किंवा I V सीमधील लोक कुठल्या धर्माचं पालन करत होते? I V सीमधील लोकांची दैवत कोणती होती? indus valley सिव्हिलायझेशनमध्ये वेगवेगळे वर्ग होते का? indus valley सिव्हिलायझेशनमधील लोक कोणत्या रूढी परंपरेचं पालन करत होते? ह्या प्रश्नावर आपण आज डिस्कस करू. indus valley सिव्हिलायझेशनमध्ये प्रत्येक शहरं दोन प्रकारे विभागली गेलेली आहेत. एक खालचं शहर आणि एक वरचं शहर. लोअर सिटी म्हणजे जनरल कॉमन लोकांचं शहर आणि एक उच्चभ्रूची वस्ती, याला संशोधकांनी सिटाडेल असं नाव दिलेलं आहे. हे सिटाडेल म्हणजे काय, तर हे उच्चभ्रू तज्ज्ञ लोकांचं शहर. उच्चभ्रू म्हणजे उच्चवर्णीय, उच्चवर्गीय या अर्थानं नाही, तर indus valley सिव्हिलायझेशनमध्ये जे तज्ज्ञ स्पेशलिस्ट मंडळी आहे यांना हे उच्चवर्गीय किंवा हे उच्चभ्रू असं संबोधलं गेलेलं आहे. indus valley civilization ही एक अत्यंत डेव्हलप अशी संस्कृती आहे. indus valley civilization ही औद्योगिक संस्कृती आहे. आज जसं U S A, Japan, France ह्या जशा एक उच्च औद्योगिक संस्कृती आहेत, त्या अत्यंत श्रीमंत नागरी संस्कृती आहेत, तशाच प्रकारे I V C सुद्धा एक उच्च नागरी संस्कृती होती, एक औद्योगिक संस्कृती होती. आंतरराष्ट्रीय व्यापार या संस्कृतीमध्ये होत होता. Indus Valley civilization I V C त्यावेळेसच्या ज्या समकालीन संस्कृती आहेत, त्या समकालीन सिव्हिलायझेशन आहेत, अशा कंटेम्पररी सिव्हिलायझेशन सोबत आपला व्यापार करत होती. आणि ह्या व्यापारावर या सिंधू सिव्हिलायझेशनचा, I V सीचा एक अप्पर हँड आपल्याला दिसून येतो. आणि त्यामुळं या आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी लागत असलेले जे तज्ज्ञ लोक आहेत, या आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी असलेले जे स्पेशलिस्ट मंडळी आहेत, डिझायनर मंडळी आहेत, हे अशा लोकांचं राहण्याची एक वेगळी अशी वस्ती म्हणजे सितादेल. या व्यापाराचं नियोजन करणारी, एकंदर सगळ्या शहरांचं, सगळ्या या सिव्हिलायझेशनचं नियोजन करणारी, प्रशासन करणारी एक उच्च प्रशासक मंडळी यांचं वसतिस्थान म्हणजे हे सिटाडेल. mohenjo daro मध्ये एक दाढीधारी व्यक्तींची एक प्रतिमा मिळालेली आहे, कदाचित ते प्रिस्ट असावी आणि हे सुद्धा सिटाडेलमध्येच मिळालेली आहे. त्यामुळं प्रिस्ट आहे तर प्रिस्टचं एक वसतिस्थान म्हणजे सुद्धा सिटाडेल. तर हे उच्चभ्रू वर्ग म्हणजे एक वरची जाती किंवा एक श्रीमंत वर्ग असं ते नाही आहे.
कारण indus valley सिव्हिलायझेशनमध्ये, सिंधू संस्कृतीमध्ये सगळेच लोक हे अत्यंत उच्च दर्जाचं जीवन जगत आहेत. यांचं जीवनमान हे खूप वरच्या दर्जाचं आहे. लोअर सिटी असो की सिटाडेल असो, सगळ्यांना सारख्याच फॅसिलिटीज आहेत. कुठेही अशी वेगळ्या प्रकारची दुय्यम अशी व्यवस्था नाही किंवा दुय्यम वागणूक कुणालाही दिली जात नाही. त्यामुळे एक कॉमन वर्ग, एक गरिबांचा वर्ग आणि एक श्रीमंताचा वर्ग अशी वर्ग विभागणी नाही आहे. सबंध समाज, संपूर्ण समाजच हा अत्यंत डेव्हलप झालेला, प्रगतशील असलेला आणि श्रीमंत असा समाज आहे. ग्रेट बाथ किंवा सार्वजनिक स्नानगृहे म्हणजे swimming pool, swimming tanks, amphitheatres ही जी अशी उच्चभ्रू समाजाची जी वैशिष्ट्ये आहेत किंवा उच्चभ्रू समाजासाठी लागणाऱ्या अशा ज्या वेगवेगळ्या गोष्टी असतात त्या सगळ्या आपल्याला या लोअर सिटीमध्ये पण दिसून येतात आणि त्या सिटाडेलमध्ये पण दिसून येतात. त्यामुळं हा उच्चभ्रूंचा वर्ग नाही. तर सिटाडेल म्हणजे काय आहे की आज सुद्धा आपल्याकडं I A S, I P S ऑफिसरला जे असं स्पेशल राहण्यासाठी जागा दिलेली जाते की ज्यांना विना अडथळा, विना कुठल्याही प्रकारचा डिस्टर्ब न होता काम करता यावं, यासाठी त्यांना ही अशा प्रकारची एक जागा दिली जाते. I A S ऑफिसरना कुठल्याही प्रकारचं अडथळा न येता काम करता यावं म्हणून आज सुद्धा जशा प्रकारे एक वेगळी जागा दिली जाते, तसंच I V सीमध्ये या स्पेशलिस्ट लोकांना, या तज्ज्ञ लोकांना अशा प्रकारची एक जागा दिलेली आहे. अशा प्रकारचं त्यांना विना अडथळा काम करता यावं म्हणून ही indus valley सिव्हिलायझेशन आहे. या डिझायनरला, या स्पेशलिस्ट लोकांना विना अडथळा काम करता यावं म्हणून ही indus valley सिव्हिलायझेशनमध्ये ही सितादेलची व्यवस्था आहे. I V सीमधील लोक कुठल्या धर्माचं पालन करत होते? तिथं काही वेदी आढळलेले आहेत. आपल्याकडं या वेदण्याच्या किंवा आपल्याकडं विवाहाच्या वेदी असतात, तशा प्रकारच्या ह्या वेदी आहेत. त्यामुळे तिथं धार्मिक अनुष्ठानं होत असणार. indus valley सिव्हिलायझेशनमध्ये जे सील आहेत, या सीलची माहिती आपण घेऊयात. परंतु आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी जे सील लागतात, जे मोहर लागते, तर तशा सील आढळलेले आहेत आणि या सीलवर पशुपतीची मूर्ती कोरलेली आहे. ही जी पशुपतीची मूर्ती आहे, ही पशुपतीची जी प्रतिमा आहे, तर ते म्हणजे आपल्याकडं आज सुद्धा जे श्रद्धास्थान आहे, आज सुद्धा जे पूजले जातात ते महादेव आहेत. त्यामुळे शिवाची, महादेवाची पूजा I V सीमध्ये, सिंधू संस्कृतीमध्ये सुद्धा होत असेल असं संशोधकाचं मत आहे. I V सीमध्ये या सीलवर वेगवेगळ्या प्राण्याच्या प्रतिमा आहेत, पण त्यासोबतच I V सीमध्ये एक असा वेगळा एक प्राणी दिसतो. हा प्राणी म्हणजे एक सिंगा. हा प्राणी रिअल एक्झिस्टन्स नाही आहे, हा प्राणी खरोखर अस्तित्वात नाही आहे. पण जसं चायनामध्ये, चायनीज कल्चरमध्ये ड्रॅगन आहे जो खरं अस्तित्वात नाही आहे, परंतु चायनीज संस्कृतीमध्ये, चायनामध्ये, चायनाच्या भावविश्वामध्ये या ड्रॅगनचं अस्तित्व फार महत्त्वाचं आहे. तसंच या I V सीमध्ये हा एक सिंगी, एक सिंगा हा प्राणी आपल्याला दिसतो, वेगवेगळ्या प्रतिमामध्ये दिसतो, वेगवेगळ्या भित्तिचित्रामध्ये दिसतो. त्यामुळं यांच्या श्रद्धास्थानामध्ये पशुपती आहेत, असे वेगवेगळे प्राणी आहेत. ते धर्म नेमका कशा प्रकारे फॉलो करत होते, त्यांच्यामध्ये कुठल्या प्रकारची आणखी श्रद्धास्थानं होती याविषयी आपल्याला जास्त माहिती नाही आहे. पण पशुपतीची पूजा, एक सिंगाच्या प्रतिमा मात्र फार मोठ्या प्रमाणात आढळून येतात. समाजामध्ये लिंगपूजा होती असे सुद्धा पुरावे आढळलेले आहेत. संपूर्ण I V सीमध्ये मातृदेवतेंची मंदिरं आढळलेली आहेत. या मदर गॉडेस, मातृदेवता, ज्या आज सुद्धा भारतामध्ये स्पेशली महाराष्ट्र, बंगालमध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्यांची पूजा केली जाते, अशा मातृदेवता indus valley सिव्हिलायझेशनमध्ये आढळलेले आहेत. जे जाणीवांचा अभ्यास करणारे संशोधक आहेत त्यांच्या मते indus valley civilization ही एक मातृसत्ताक समाज असलेली संस्कृती होती, ज्या संस्कृतीमध्ये स्त्रियांचं स्थान उच्च दर्जाचं असतं, ज्या संस्कृतीमध्ये स्त्रियांचं स्थान हे बरोबरीचं असतं, अशाच संस्कृती ह्या प्रगतीपथावर असतात. त्यामुळे indus valley civilization एवढी प्रगतीपथावर आहे कारण तिथे स्त्रियांचं स्थान बरोबरीचं आहे. म्हणजे या समाजामध्ये श्रीमंत गरीब असा भेद नाही, सगळाच समाज हा अत्यंत श्रीमंत आहे, सगळाच समाज हा सुखवस्तू आहे. या समाजामध्ये कुठल्याही प्रकारची जातीव्यवस्था आपल्याला दिसून येत नाही. सिंधू संस्कृतीमध्ये धर्माचं पालन केलं जातंय तर त्याच्या त्या धर्माचे पालनातल्या गोष्टी आजही आपल्याला दिसून येतात. सिंधू संस्कृतीमध्ये वर्गभेद नाही, जातीभेद नाही आणि सिंधू संस्कृतीमध्ये मातृदेवतावरून किंवा स्त्री पुरुषांचे जे सांगाडे मिळालेले आहेत त्याच्यावरून असं आढळून येतं की सिंधू संस्कृतीमध्ये स्त्री पुरुषामध्ये कमालीची समान समानता आहे, जेंडर इक्वॅलिटी आहे. सिंधू संस्कृतीमधील आपण या शहरांचं, या वर्गांचा आणि कल्चरचा अभ्यास करत आहोत.